सोलापुरातील सराईत गुन्हेगार मुकरी सालार याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार करण्यात आलं.
वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार, वय 38, राहणार सिद्धेश्वर पेठ, चमन शहावली टेकडी, दिनदार मशिदीच्या बाजूला, विजापूर वेस्ट, सोलापूर याच्याविरुद्ध सन 2008, 2010, 2014, 2015, 2016, 2019, 2020, 2023 आणि 2024 या कालावधीत नागरिकांना दमदाटी आणि मारहाण करून दुखापत करणं, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणं, गैरकायद्याची मंडळी जमा करून खंडणी वसूल करणं, शासकीय नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणं, दरोडा टाकणं आणि सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करणं यासारखे गुन्हे दाखल असल्यानं त्याच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्याकडून तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून मुकरी सालार याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांसाठी तडीपार केलं. त्याला तडीपार केल्यानंतर लातूर इथं सोडण्यात आलं आहे.